परंडा तालुक्यातल्या खास करून कोत्रा आमार पिंपरी देवगाव वडनेर कपिलापुरी वाघेगावान लोहारा शिराळा आणि नालगाव या गावातल्या नागरिकांना नम्र निवेदन आहे की वर आहिल्यानगर जामखेडकडे पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी सिना कोळेगावचा जो विसर्ग आहे तो रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान जे पाणी जामखेडचं आणि वरील भागातलं अहमदनगरचं जे पाणी त्या ठिकाणी गाव मध्ये पोचतय जो की आपल्याला विसर्ग त्या ठिकाणी गावचा वाढवावा लागणार आहे तो वेळ साधारणतः आठ वाजल्यापासून पुढे त्या पाण्याचा प्रवाह वाढणार आहे जवळपास कार्यकारी अभियंता थोरात साहेबांशी माझं बोलणं झालं की आता जो विसर्ग त्या ठिकाणी ऐंशी हजार ते नव्वद हजार क्युसेक्सन चालू आहे हा विसर्ग जवळपास आपल्याला साडेआठ नऊच्या दरम्यान सव्वा लाख क्युसेक पर्यंत जाणार आहे आणि त्या ठिकाणी खासापुरी आणि चांदणी धरणाचा जो विसर्ग आहे तो मगाशी साडेतीन चार वाजता पस्तीस हजारांना होता तो आता कमी होऊन साधारणतः तीस हजारापर्यंत आलाय म्हणजे ती एक लाख पंचवीस हजार क्युसेक आधी ही तीस हजार म्हणजे साधारणतः आपण अंदाजीत जरी पकडलं तरी एक लाख पंचावन्न हजार इतक्या क्युसेक एवढ्या वेगानं त्या ठिकाणी पाणी खाली येणार आहे एक लाख पंचावन्न हजार ते एक लाख ऐंशी हजारपर्यंत ती मर्यादा वाढू शकते आणि त्या दिवशी जे पाणी आलेलं लेवल होती त्या दिवशी सुद्धा साधारणतः एवढ्याच मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळं एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखापर्यंत क्युसेकनं त्या दिवशी आपण विसर्ग सोडलेला होता कारण त्या दिवशी खासापुरी आणि चांदणी या धरणातनं एक लाख ते सव्वा लाखच्या दरम्यान विसर्ग होता आणि सिनाकोळे गावमधनं सत्तर हजाराच्या जवळपास होता म्हणजे तीच पाण्याची लेव्हल आज सुद्धा रात्री साधारणतः नऊच्या दरम्यान येणार आहे त्यामुळं मी जी नावं घेतली भोत्रा आवार पिंपरी देवगाव वडनेर कपिलापुरी वाघेगवान लोहारा शिराळा आणि नालगाव ह्याच्या भागातल्या वस्तीवर जी लोकं त्या दिवशी अडकली होती त्या लोकांना निवेदन आहे की जिथं पाणी वाढतंय जिथं पाणी येतंय आपल्याला त्या दिवशी माहिती आहे आपल्याला कल्पना आहे तर आपण त्या ठिकाणी न थांबता सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी जावं ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना या आत्ताच्या फेसबुकच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना करतोय आपल्या माहितीसाठी मी स्वतः परंडा तालुक्यातच आज रात्री आहे आणि माझे नंबर माझे क्रमांक पण मी व्हॉट्सअपला आपल्याला माझ्या सोशल मीडियाच्या साईडवर प्रत्येकाकडे माझे नंबर आहेत तरी कुणाला कुठल्याही प्रकारची अडचण जर आली तर निश्चितपणे त्या क्रमांकावर आपण संपर्क साधावा मला आपल्या सगळ्याला एवढंच नम्र आव्हान करायचंय की ह्या पाण्याचा विसर्ग चालू झाल्याच्या नंतर कुणीही वाहत्या पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू जा नये ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सुरक्षित उंच ठिकाणी जिथं पाणी पोहोचणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी आपण सगळ्यांनी राहावं कळकळीची विनंती मी माझ्या माध्यमातून आपल्या सर्वांना करतोय त्या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील उपजिल्हाधिकारी असतील उपजिल्हाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी परंडा तालुक्यातच आहेत कारण पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर कुणाला काही अडचण आली तर, तर प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी तयार त्या त्या आहे माझी विनंती आहे की आजच्या रात्री आपण सगळ्यांनी सुरक्षितपणे कुठेही पाण्याच्या प्रवाहात न जाता सुरक्षित ठिकाणी कारण आपल्याला ले पाण्याची लेवल त्या दिवशी कळाली आहे की नेमकं पाणी कुठपर्यंत येत आहे तर त्या भागात न राहता सुरक्षित ठिकाणी जिथं पाणी येणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबियांना सुद्धा हलवण्याचं काम करावं ही कळकळीची कल विनंती मी आपल्या सर्वांना करतो धन्यवाद